प्रीती वाखारे या 35 वर्षीय महिलेचा मृतदेह आंबेगाव परिसरातील एका नाल्यात पोलिसांना सापडला होता. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनची ही हद्द होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. मात्र ज्या दिवशी हा खून झाला त्या दिवशी पुण्यात मुसळधार पाऊस झाला होता. त्यामुळे तपास करताना मोठे अडथळे येत होते. पोलिसांनी महिलेच्या मोबाईलचं तांत्रिक विश्लेषण केलं आणि तिथून पोलिसांना एक क्ल्यू मिळण्यास सुरुवात झाली. सुरुवातीला ही महिला एका दुचाकीवर बसून नवले पूल परिसरात आली होती आणि तिथून ती एका रिक्षात बसल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून निष्पन्न झालं आणि त्यानंतर पोलिसांनी या रिक्षाचा शोध घेऊन रिक्षा चालक शाहरुख शकील मनसूर याला उत्तर प्रदेशात जाऊन बेड्या ठोकल्या. यासाठी पोलिसांनी 150 सीसीटीव्ही, 1200 रिक्षांची पाहणी केली.
20/5/2025 रोजी 9 वाजेच्या सुमारास भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कर्नल पेट्रोल पंपाच्या जवळ एक सर्व्हिस रोड आहे. तिथं एका महिलेची प्रेत बॉडी मिळालेली होती आणि त्या दिवशी मोठ्या प्रमाणावर पाऊस वगैरे होता, पाणी वाहत होतं आणि I think तिथल्या शेजारची नाली ही ओव्हरफ्लो होऊन तिथून वाहत होती. तर सुरुवातीला असं वाटलं की ही बॉडी मे बी वाहून आलेली वगैरे असेल, कारण मोठ्या प्रमाणावर फ्लड सारखं तिथं त्या रस्त्यावरून वाहून गेल्यासारखं हे झालेलं होतं. परंतु तिथं व्यवस्थित ते बॉडीचं निरीक्षण केल्यावरती लक्षात आलं की त्या महिलेच्या डोक्यामध्ये काहीतरी वार होत्या, मोठ्या दोन जखमा होत्या, इंजुरीज होत्या आणि त्या अशा पडून होण्यासारख्या नव्हत्या. त्यामुळे मग त्याच्यामध्ये मर्डर दाखल करण्यात आला. 262/2025 नुसार BNSच्या कलम 103(1) नुसार हा गुन्हा दाखल केलेला होता. आणि हा गुन्ह्यामध्ये ॲक्च्युली त्या दिवशी लाईट नव्हती, मोठ्या प्रमाणावर पाऊस होता, त्यामुळं टेक्निकल अनालिसिसच्या दृष्टीने आम्हाला ते फार अवघड होतं, कारण लाईट नसल्यामुळे CCTV कॅमेरे मोठ्या प्रमाणावरती तिथले सगळेच बंद होते रस्त्याचे वगैरे, कुठंच CCTV footage मिळणं थोडंसं अवघड होऊन गेलेलं होतं. परंतु त्याच्यामध्ये जवळपास 3 दिवस अलीकडं आणि 3 दिवस नंतरचा मी थोडंसं तिथल्या आजूबाजूच्या भागाचं पण हे केलं, CCTV analysis केलं, टोटल आम्हाला अनालिसिस करावं लागलं. तर त्याच्यामध्ये एक रिक्षा थोडीशी आम्हाला अंधुकशी त्या ठिकाणीपर्यंत गेलेल्याची लक्षात आली नवले पुलाजवळून, आणि मग त्या रिक्षाचा शोध घेणं गरजेचं होतं आम्हाला. परंतु त्या लेडीजचा जो मोबाईल होता त्याचं पण आम्ही अनालिसिस केलं तर तो नांदेड सिटीला बंद झाल्याचं दिसत होतं, नांदेड सिटीच्या तिथं स्विच ऑफ झाल्याचं होतं, म्हणून आम्हाला नांदेड सिटीपर्यंत या तपासामध्ये जावं लागलं. तर तिथं ती एका ठिकाणी गेल्याचं निदर्शनास आलं आणि तिथून तिचा मोबाईल स्विच ऑफ झालेला होता. पण तिथून ती येताना एका टू व्हीलरवरती बसून आलेली हे लक्षात आलं. मग त्याचा आम्ही परत CCTV footage सगळ्यात चेक केल्यानंतर ती तिथं नवले ब्रिजवर उतरली हे लक्षात आलं. मग म्हणून त्या दुचाकी स्वाराला बोलवून विचारपूस केली असता तर त्यांना सांगितलं मी फक्त तिला लिफ्ट दिलेली होती आणि ते खरंही होतं. त्यामुळे त्यांना नवले ब्रिजला तिथपर्यंत तिला आणून सोडलेली होती. त्याच्यानंतर मग त्या पुढचा पार्ट आमचा हे होता की आता ती इथून त्या स्पॉटपर्यंत कशी आली. मग ज्यावेळेला हे सगळं अनालिसिस मागचं पुढचं सगळं केलं तेव्हा असं लक्षात आलं की एका रिक्षात ती बसलेली होती. मग तिथल्या रिक्षावाल्यांकडे वगैरे पण बऱ्यापैकी चौकशी केली, ती रिक्षा कुठली असेल काय ते. आणि रिक्षाचा जो एक छोटासा फोटो मिळालेला होता त्याच्यामध्ये त्याचं एवढंच वैशिष्ट्य लक्षात येत होतं की सगळ्या रिक्षांना मागच्या बाजूला असं विंडो टाईप प्लास्टिक असतं आणि ह्या रिक्षाला ते नव्हतं, ते पूर्ण ब्लॅक वूड लावलेलं होतं त्याला. आणि तिथे नंबर तर दिसत नव्हता, फक्त कंपनी लक्षात आली TVS कंपनीची रिक्षा आहे आणि ही पूर्ण ब्लॅक ह्यानं कव्हर केलेली आहे. त्यांचा शोध TVS कंपनीच्या घेण्यासाठी जवळपास सिटीमध्ये 10,794 रिक्षांचं रेकॉर्ड आम्ही मिळवलं. त्याच्यामध्ये 1200 ते 1500 रिक्षांवरती कारवाई झालेली होती, त्यामुळे त्यांचे मागचे पुढचे फोटो होते. आणि तिथले जे लोक होते रिक्षाचे नाईटला वगैरे असायचे, ह्या सगळ्यांकडे चौकशी करता आम्हाला ही रिक्षा शाहरुख नावाच्या एका माणसाची आहे अशी कळली. आणि तो राहायला शाहरुख शकील मनसूर म्हणून आहे आणि तो सध्या राहायला हडपसरच्या हद्दीमध्ये आहे, परंतु तो मूळचा बिजनौर उत्तर प्रदेशचा होता. मग त्याचं जेव्हा आम्हाला ही रिक्षाचा मालक कळला, मग त्याचा मोबाईलवरून आम्ही त्याचे CDR analysis केले, तर त्या दिवशी त्याचं CDRचं लोकेशन तिथं मिळत होतं, त्या नवले ब्रिजच्या तिथं वगैरे मिळत होतं. आणि ज्या वेळेला आम्ही हे त्याला म्हणजे नंबर मिळाला त्या दिवशी तर त्याचं लोकेशन UPचं होतं. त्यामुळे मग इमिजिएट आमची टीम आम्ही तिकडे पाठवली आणि त्याला ताब्यात घेतलेला आहे. ॲक्च्युली कसा हा मर्डर डिटेक्ट करणं तेवढं इझी नव्हतं, कारण तांत्रिक विश्लेषणामध्ये सुद्धा खूप अडचणी येत होत्या. पावसामुळे CCTV footages नव्हते त्या दिवशीचे, मिळणं अवघड झालेलं होतं कुठलेही. आणि असं ठिकाणी टाकलेलं होतं की तिथं लोकही त्यावेळेला कोणीच नव्हते, त्यामुळं तसं अवघड होता. परंतु भारती विद्यापीठच्या टीमने याच्यामध्ये फार चांगल्या प्रकारे काम केलं. दोन्ही PI जे आहेत साळगावकर, राहुल खिलारे आणि निलेश मोकाशी यांच्या टीमने अतिशय परिश्रम घेऊन जवळपास 2-3 दिवसापूर्वी हा मर्डर डिटेक्ट करून युपीला जाऊन ह्या आरोपीलाही ताब्यात घेतलेला आहे.
आरोपी शाहरुख शकील मनसूर हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर याआधी काही गुन्हे दाखल आहेत. घटनेच्या दिवशी प्रीती वाखारे या त्याच्या रिक्षात बसल्या होत्या. रिक्षात बसल्यानंतर पैशांवरून दोघात वाद झाला आणि त्यानंतर त्याने डोक्यात जड वस्तूने प्रहार करून प्रीती वाखारे यांचा खून केला आणि त्यानंतर तो मूळ गाव असलेल्या उत्तर प्रदेशात जाऊन लपला होता. मात्र पुणे पोलिसांनी अतिशय शिताफीनं या गुन्ह्याचा तपास करत आरोपी शाहरुख शकील मनसूर याला बेड्या ठोकल्या.